नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मला या विषयावर व्हिडिओ करायचा नव्हता, पण चर्चाच इतक्या सुरू झाल्या आहेत आणि चर्चा नाही, हे एक नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे. काय तर जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक गुलाल उधळून मुंबईच्या बाहेर जाता न जाता तोच मुंबईमध्ये चर्चा रंगू लागली. काय चर्चा रंगू लागली तर उद्धव ठाकरेंची आंदोलकांच्या बाबतीतली भूमिका चुकली का, किंवा उद्धव ठाकरे हे मराठा आंदोलनाच्या ठिकाणी म्हणजे आझाद मैदानावर फिरकले सुद्धा नाहीत आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरे येणाऱ्या आता जेव्हा केव्हा आगामी महापालिका निवडणुका आहेत, या महापालिका निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना पराभवाची सामना करावा लागणार आहे. आता म्हणूनच मी म्हणलं की खरं तर मला या विषयावर व्हिडिओ करायचा नव्हता, पण आता मी बोलणार आहे. काय आहे, खरंच भूमिका चुकली आहे का, किंवा उद्धव ठाकरेंनी जी भूमिका घेतली ती योग्य होती का, असा प्रश्न खरं तर करायला पाहिजे. पाहूयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला सुद्धा जर का माझे हे मुद्दे पटले तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, एकोणतीस तारखेपासून मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर आपलं उपोषण सुरू केलं, आपलं आंदोलन सुरू केलं आणि याची कल्पना त्यांनी दिलेली होती सरकारला, पण सरकारने वेळकाढूपणा केला. शेवटी अखेर मराठा आंदोलक मुंबईमध्ये येऊन धडकले. यापूर्वी सुद्धा म्हणजे जरांगे पाटील मुंबईकडे निघण्याच्या आधी सुद्धा उद्धव ठाकरेंनी हे विधान केलेलं होतं, हे सूचित केलेलं होतं किंवा सरकारला हे सांगितलेलं होतं की वेळीच याबाबत निर्णय घ्या आणि मराठा आंदोलक मुंबईमध्ये येणार नाहीत याची काळजी घ्या. पण सरकार गाफील राहिलं, सरकारने काहीच केलं नाही, कोणताच निर्णय घेतला नाही आणि त्यामुळे आंदोलकांना मुंबईमध्ये यावं लागलं आणि मग त्यानंतर पाच दिवस आंदोलक मुंबईमध्ये होते. मुंबई पूर्णतः ठप्प झाली, मुंबई जाम झाली. मुंबईतले जे काही सगळा नोकरदार वर्ग आहे, चाकरमानी आहेत, कोकणवासीय आहेत, या सगळ्यांना या आंदोलनाचा त्रासही झाला. पण तो त्रास फक्त गर्दी, ट्रॅफिक याचाच झाला. मराठा आंदोलकांकडनं कोणताही त्रास हा मुंबईकरांना दिला गेला नाही किंवा झालाही नाही, याची खरं तर नोंद घेतली पाहिजे. मराठा आंदोलकांनी अनेक ठिकाणी खरं तर सहकार्याचीच भूमिका घेतली.
पाच दिवस मुंबईमध्ये मराठा आंदोलकांचं हे सगळं उपोषण, जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं. या दरम्यान अनेक आमदार, बरं आमदार महायुतीतले सुद्धा जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी जाऊन भेटून सुद्धा आले. अगदी शिवसेनेतले आमदार आहेत, कशाला राष्ट्रवादी अजित पवार गटातले काही आमदार भेटून आलेले आहेत. इकडे शरद पवार ते येऊ शकत नव्हते, पण सुप्रियाताई सुळे या सुद्धा आंदोलनस्थळी जाऊन आल्या. ते त्या जेव्हा गेल्या तेव्हा काय झालं हेही बातमी आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. सुप्रियाताईंच्या गाडीला अडवलं गेलं, त्यांच्या गाडीवर दगडफेक केली गेली, सुप्रियाताईंना घेराव घातला. हे अपेक्षित होतं, हे होणार होतं, कारण शेवटी मराठा आंदोलक हा आक्रमक होता आणि त्यांनी सुप्रियाताईंना विचारलं की तुमची भूमिका, राष्ट्रवादीची भूमिका जाहीर करा. आणि का नाही ते विचारणार, स्वाभाविक होतं. पण तरीही सुप्रियाताई तिथे गेल्या. पण फिरकलं कोण नाही, तर फिरकलं उद्धव ठाकरे नाही, आदित्य ठाकरे नाही किंवा संजय राऊत नाही. आता याच्यावरनं चर्चा सुरू केली की उद्धव ठाकरे उपोषणस्थळी गेलेच नाही, काय हरकत होती आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी जायला. पण एक लक्षात घ्या, याच पाच दिवसांमध्ये आणखीन एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, तो म्हणजे जरांगे पाटील यांच्या या उपोषणाच्या मागे कुणाचा छुपा पाठिंबा आहे याची चर्चा सुरू केली. शरद पवारांचं तर नाव येतच, पण त्याचबरोबर उद्धव ठाकरे सुद्धा या सगळ्या आंदोलनाला छुपा पाठिंबा देत आहेत. हे नॅरेटिव्ह पसरवलं गेलं, हे नॅरेटिव्ह सेट केलं गेलं. मला मी जेवढं काही शिवसेना ओळखतो किंवा उद्धव ठाकरेंची जी कार्यपद्धती आहे ती जी काही ओळखतो, मला एवढंच वाटतं की शिवसेना असेल उद्धव ठाकरेंची किंवा उद्धव ठाकरे स्वतः असतील, छुपं राजकारण उद्धव ठाकरे करणार नाही. छुपं राजकारण हे शिवसेनेच्या रक्तातच नाही आहे. म्हणजे यापूर्वीच्या अनेक घटना जरी तुम्ही बघितल्या, कशाला फार आपण थोडंसं मागे जाऊयात. बाबरी मशीद जेव्हा पाडली तेव्हा त्या सगळे कारसेवक होते. या कारसेवकांमध्ये आधी सुरुवातीला भाजप म्हणत होतं की सगळे आमचे कारसेवक आहेत वगैरे वगैरे वगैरे, पण जेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा त्याचं जबाबदारी घ्यायला कोणी पुढे आलं नाही. तेव्हा बाळासाहेबांनी थेट आवाज दिला होता मुंबईमध्ये बसूनच की जर बाबरी मशीद पाडण्यामध्ये आमचे शिवसैनिक असतील तर त्याचा मला अभिमान आहे. जी गोष्ट करायची ना ती समोर येऊन उघडपणाने करणं हा शिवसेनेचा स्वभाव आहे. मग तो बाळासाहेबांचाही होता, तो उद्धव ठाकरेंकडेही झिरपलाय आणि तो राज ठाकरेंमध्येही आहे. जे काही असेल ते तडके फडकी स्पष्ट.
स्पष्ट भूमिका घेतात. त्यामुळे मला नाही वाटत की जरांगे पाटलांच्या उपोषणाला उद्धव ठाकरे छुपा पाठिंबा देतील. आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, काँग्रेस आहे, त्यामुळे अशा पद्धतीची टीका होणं स्वाभाविक आहे. पण असा छुपा पाठिंबा उद्धव ठाकरे देणार नाहीत. जे काय असेल ते तोंडावर बोलतील. mumbai जाम झाली तर तेही तोंडावर सांगतील. पण खरं तर या आंदोलनाच्या दरम्यान, आंदोलनापूर्वी म्हणजे ते मुंबईत येण्यापूर्वी सुद्धा उद्धव ठाकरे म्हणालेले होते की यांना मुंबईत येऊ देऊ नका, यांना रोका, यांच्या मागण्या काय आहेत त्या बघा, त्यांना पूर्ण करा. पण तसं घडलं नाही, ते मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर सुद्धा जर तुम्ही शिवसेनेची भूमिका बघितली असेल तर पहिले दोन दिवस हे जे आंदोलक होते यांना पाणी मिळालं नाही, यांना खायला मिळालं नाही, पाऊस मुंबईमध्ये भरपूर, या भर पावसामध्ये त्यांना बसायला जागा नाही, आडोशाला जागा नाही, अशा पद्धतीची एक जी सगळी अवस्था या आंदोलकांची झाली ती बघता शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी, उद्धव ठाकरेंनी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना सांगितलं की रस्त्यावर बाहेर पडा, उतरा आणि मराठा आंदोलकांना जी हवी आहे ती मदत करा. आज शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसैनिक रस्त्यावर आले, त्यांनी आंदोलकांना पाण्याची व्यवस्था केली, त्यांनी आंदोलकांसाठी खाण्याची व्यवस्था केली, त्यांनी आंदोलकांसाठी कुठे आडोशाची जागा मिळेल त्या ठिकाणी त्यांना मार्ग दाखवले आणि इवन जे काही ट्रॅफिक जाम होत होतं पोलिसांना सुद्धा एक सहकार्य या सगळ्या शिवसैनिकांनी केलेलं आहे. ही भूमिका आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आता याच्यामध्ये जर का असं जर कोणी म्हणत असेल की उद्धव ठाकरे उपोषणस्थळी गेले नाही, मी म्हणतो उद्धव ठाकरेंची ही भूमिका अत्यंत संयमी आणि योग्य होती. याचं कारण असं आहे, जर ते उपोषणस्थळी गेले असते, म्हणजे बघा दोन्ही बाजूनी आपण कसं बोलतो, जर उपोषणस्थळी गेले असते तर लगेच म्हटले असते, लगेच एक नॅरेटिव्ह पसरवलं असतं की उद्धव ठाकरेंचा छुपा पाठिंबा आहे या आंदोलनाला, बघा उद्धव ठाकरे जरांगेंच्या स्टेजवर गेले. ते नाही गेले तर तुम्ही म्हणता बघा उद्धव ठाकरे फिरकलेच नाही, आदित्य ठाकरे फिरकलेच नाही, संजय राऊत फक्त बोलतात पण तेही गेले नाहीत. या काळामध्ये जी एक शांततेची भूमिका घे, उद्धव ठाकरे जर गेले असते तर हे आंदोलन, त्या आंदोलनाला आणखीन जोर आला असता, आणखीन काही काळ हे म्हणजे ते जे काही पाच दिवस होते हे आंदोलन आणखीन चिघळलं असतं. हे संयमानेच हाताळायला पाहिजे होतं, उद्धव ठाकरे म्हणून तिथे फिरकले नाही.
उद्धव ठाकरेंनी आपल्या माध्यमांना जे काही प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. काही पत्रकारांनी खोचक पद्धतीने प्रश्न विचारला उद्धव ठाकरेंना की तुमच्या काळात तुम्ही आरक्षण दिलं नाहीत आणि आता तुम्ही या सगळी अशी स्टेटमेंट करताय. उद्धव ठाकरे असंही म्हणाले, ठीक आहे, माझ्या काळात जे झालं नाही झालं नाही, पण आता तुमचं सरकार आहे ना, तुम्ही काय करताय हे बोला. हीच संयमाची भूमिका होती. उद्धव ठाकरे तिथे गेले नाहीत यामुळे निश्चित एक गोष्ट स्पष्ट झाली. हे बघा, आंदोलनाला पाठिंबा नाहीये असं उद्धव ठाकरे कुठेही म्हणाले नाही. उद्धव ठाकरे सातत्याने म्हणत होते की आंदोलनाला, मराठा समाजाच्या आंदोलनाला, आरक्षण मागणीला आमचा पाठिंबाच आहे. उलट पक्षी सरकारने जरांगेंच्या मागण्या मान्य कराव्यात हीच भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. आणि मग आता हे नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे की या सगळ्याचा परिणाम येणाऱ्या mumbai महापालिकेच्या निवडणुकींवर होतो की नाही बघा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अवघ्या पन्नास जागा सुद्धा मिळतील का नाही ही शंका आहे. आता हे स्टॅटिस्टिक कोण काढतं, कुठून काढतं, का काढलं जातं मला माहीत नाही. मुळामध्ये उद्धव ठाकरेचा शिवसेनेची स्ट्रेंथ mumbai मध्ये काय आहे ही प्रत्येकाला माहिती आहे आणि ही भाजपलाही माहिती आहे, mahayuti लाही माहिती आहे. पण अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह सेट केल्यानंतर एक उद्धव ठाकरेंच्या बद्दलची एक काय भावना तयार होईल अशा पद्धती. पण लोकांचे डोळे उघडे आहेत, लोकांचे कान उघडे आहेत, लोकांना सगळं कळतंय की उद्धव ठाकरे तिकडे गेले नाहीत या मागची काही कारणं आहेत, काही संयमी कारणं आहेत. आणि या काळात त्यांनी जी काही वक्तव्य केली आहेत तीही संयमी केलेली आहेत, ना फार सरकारवर आसूड ओढणारी केलेली आहेत, ना अगदी आंदोलकांच्या बाजूनेही केलेली आहेत. त्यामुळे वक्तव्य सुद्धा त्यांनी अत्यंत संयमाने केलेली आहेत. संजय राऊत सुद्धा असतील, संजय राऊतांनी फक्त एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये स्टेटमेंट केलं की हे दोघं कुठे आहेत, गावी का निघून गेले एकनाथ शिंदे फडणवीसांना एकटं टाकून, एवढी स्टेटमेंट केलेली आहे. आंदोलनाला कुठेही चिघळवणारी स्टेटमेंट्स उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आली नाहीत आणि त्यामुळे असा कोणीच प्रश्न खरं तर उपस्थित करता कामा नये आहे की उद्धव ठाकरे उपोषण स्थळी का फिरकले नाही. आणि म्हणून मला वाटतं ते फिरकले नाहीत हीच योग्य भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही सुद्धा बेधडक अगदी निसंकोच तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं मत काय आहे? उद्धव ठाकरे जरांगेंच्या उपोषण स्थळी गेले नाहीत ही उद्धव ठाकरेंची चूक झाली का? का उद्धव ठाकरेंची ही भूमिका योग्य आहे? काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.